संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे नगरीमध्ये श्री गजानन महाराज पालखी सोहळ्याची सुरुवात ही गजानन महाराज संस्थान यादवनगर येथून करण्यात आली. या पालखी सोहळ्यामध्ये तालुक्यातून एकूण तीस भजनी मंडळींचा सहभाग होता. ही पालखी एक हजार मीटर एवढी लांब अंतराएवढी पूर्णपणे विशाल होती. भक्तांच्या स्मरणाने चांदूर नगरी पूर्णतः दुमदुमली. या पालखी सोहळ्यामध्ये लहान लहान चिमुकल्यांना गजानन महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशभूषा देण्यात आल्या होत्या. पालखीचे स्वागत व भजनी मंडळींचे स्वागत हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये फुलांचा वर्षाव यावेळी करण्यात आला.
आमच्या संताबाई यादवनगरमधील गजानन महाराज मंदिराचा एकवीसवं वर्ष प्रगट दिन साजरा करण्याचं आणि मागच्या दोन फक्त कोरोनाच्याच काळात अ, पा- अशी पालखीची मिरवणूक निघाली नाही. जवळजवळ अ, दोन हजार तीनपासून अशीच आपली शोभायात्रेची मिरवणूक निघत असते. आठ दहा हजार लोकांचा महाप्रसाद असतो दरवर्षी आणि गजानन महाराजच्या कृपेनं सगळं चालू आहे. लोकांचा साथ आहे, लोकांचा प्रेमानं आहे आणि सगळ्यांच्या म्हणजे प्रेमळ भावनेने हा कार्यक्रम दिवसेंदिवस मोठा होत आहे. गजानन महाराज की जय.
सध्याच्या परिस्थितीत दोन किलोमीटर लंबी अंतरापर्यंत ही शोभायात्रा चालू आहे. तरी सर्व भाविक भक्तांना विनम्र विनंती की उद्याच्या महाप्रसादासाठी जास्तीत जास्त संख्येने इथे हजर व्हावे. धन्यवाद.
चांदूर नगरीतील नागरिकांकडून गजानन महाराजांवरील श्रद्धा या पालखी सोहळ्यामध्ये दिसून आली. यावेळी पूर्णता ट्रस्टचे कार्यकर्ते सोहळ्याला सहभागी होते. तसेच सुरेश तिखे, उमेश ढगे, अविनाश आढाऊ, राजेश बोळे, निशिकांत देशमुख, वैभव गायकवाड, बबन गावंडे, विवेक देशमुख, जगदीश माळोदे, रश्मी देशमुख, वनिता माळोदे, सीमा शेंडे, सविता मसतकर व इतर भक्तगण उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.